ठाणे महानगरपालिकेच्या एकंदर 54 कर्मचाऱ्यांना आणि 49 लिपिकांना बढती देण्यात आली होती. मात्र बढती देऊनही त्यांना कारभार न मिळाल्यामुळे त्यांच्या आनंदावर विरजण पसरलं आहे. 15 दिवसांपूर्वी ही पदोन्नती झाली होती, मात्र त्यानंतरही आहे तेच काम त्यांना करावं लागत असल्याने त्यांच्यामध्ये काहीशी निराशेची भावना आहे. ठाणे महापालिकेतील कर्मचारी, शिक्षक यांच्या पदोन्नतीबाबत निर्णय घेण्यासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्देश दिले होते. तसंच काही पदोन्नतींबाबत शासनाकडून सुस्पष्ट आदेश प्राप्त झाले. त्यामुळे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अधिकारी, कर्मचारी यांच्या पदोन्नती करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्याचा निर्देश आस्थापना विभागाला दिले होते. त्यानुसार महापालिकेच्या सेवेतील 38 उपशिक्षकांना मुख्याध्यापक पदावर पदोन्नती देण्यात आली. 54 वरिष्ठ लिपिकांना कार्यालयीन उपअधीक्षक पदावर पदोन्नती देण्यात आली. तसंच 49 कर्मचाऱ्यांना लिपिक पदावर पदोन्नती देण्यात आली. त्यापाठोपाठ अग्निशमन प्रणेता आणि या पदावर 19 जणांना, तर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी या पदावर 2 जणांना प्रमोशन देण्यात आलं. एकंदर 158 जणांना प्रमोशन देण्यात आलं. प्रमोशनच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र वरिष्ठ लिपिक आणि उपकार्यालयीन अधीक्षक यांना प्रमोशन मिळून 15 दिवसाचा कालावधी लोटला तरी अद्याप पदाचा कार्यभार देण्यात आला नसल्याने ज्या पदावर पदोन्नती करण्यात आली आहे त्या जागा रिक्त नसल्यामुळे त्यांना कारभार देण्यात आलेला नसल्याचं महापालिकेच्या सूत्रांनी सांगितलं आहे.